महाराष्ट्रातील महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी राज्यातील प्रशासकीय कार्यक्षमता सुधारण्यासाठी, नागरिकांना अधिक जवळच्या प्रशासनाचा लाभ मिळवण्यासाठी तसेच राज्यातील सामाजिक, आर्थिक आणि भौगोलिक गरजा लक्षात घेऊन वीस नवीन जिल्हे आणि एक्क्याऐंशी नवीन तालुके निर्माण करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रस्ताव मांडलाय. महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की या प्रस्तावाचा अंतिम निर्णय नवीन जनगणनेच्या आकडेवारीनंतर घेण्यात येईल. ते म्हणाले की मोठ्या जिल्ह्यामध्ये प्रशासनाचं कामकाज जास्त वेळ खाऊ ठरतं. लोकसंख्या वाढल्यामुळे प्रशासनावर ताण येतो, त्यामुळे नवीन जिल्हे आणि तालुके तयार करणं अत्यंत गरजेचं आहे. तर प्रशासन जवळ गेल्यास नागरिकांना जलद सेवा मिळते, कायद्याची अंमलबजावणी प्रभावी होते, पोलीस आणि महसूल कार्यालयांचे कामकाज अधिक कार्यक्षम होते आणि भौगोलिक दृष्टिकोनातून पाहता राज्यात काही जिल्हे पर्वतीय भागात, नदीकिनारी किंवा दुर्गम प्रदेशात आहेत. मोठ्या भौगोलिक विस्तारामुळे प्रशासन जवळ पोहोचू शकत नाही. नागरिकांना कार्यालय, रस्ते, शाळा किंवा हॉस्पिटल मिळवण्यासाठी जास्त वेळ घालवावा लागतो. त्यामुळे नवीन तालुके तयार केल्याने प्रशासन नागरिकांच्या जवळ येईल. दुर्गम भागातील नागरिकांना सोयी सुविधा मिळतील, तसेच स्थानिक विकासाचे काम सुरळीत चालेल. याबरोबरच लोकसंख्येच्या वाढीमुळे काही जिल्हे आणि तालुके अत्यंत मोठी झाली आहेत. या भागातील नागरिकांसाठी प्रशासनाची कार्यक्षमता कमी होते. यामुळे नवीन जिल्हा किंवा तालुका निर्माण करून प्रशासनाचं काम अधिक प्रभावी करता येईल. स्थानिक नागरिकांचे प्रतिनिधित्व सुधारले जाईल. स्थानिक विकासात्मक योजना अधिक प्रभावीरित्या राबवता येतील. तसेच नागरिकांना शासनाच्या योजना, आर्थिक सहाय्य, शासकीय सुविधा अधिक जवळ मिळतील. या आर्थिक दृष्टिकोनातून पाहता नवीन जिल्हे आणि तालुके तयार केल्यास स्थानिक विकासाला चालना मिळेल. नवीन कार्यालय, रस्ते, शाळा, हॉस्पिटल सुरू होतील. औद्योगिक प्रकल्पांना प्रोत्साहन मिळेल. स्थानिक रोजगारांच्या संधी वाढतील. प्रशासन अधिक जवळ गेल्यामुळे उद्योगधंद्यांना अधिक सुविधा मिळतील. कर प्रक्रिया अधिक सोपी होईल. व्यवसायाचा विकास होईल. स्थानिक उत्पादन वाढेल आणि राज्याची एकूण अर्थव्यवस्था मजबूत होईल. जर सामाजिक दृष्टिकोनातून पाहिलं तर काही भागांमध्ये विशिष्ट सांस्कृतिक, भाषिक, जातीय किंवा ऐतिहासिक वैशिष्ट्ये आहेत. नवीन जिल्हे किंवा तालुके निर्माण केल्यास स्थानिक हित साधलं जाईल. समाजातील विविध घटकांचा समतोल राखला जाईल. स्थानिक राजकीय प्रतिनिधित्व अधिक मजबूत होईल. स्थानिक नागरिकांच्या आवाजाला अधिक प्राधान्य मिळेल. प्रशासन अधिक पारदर्शक होईल. निर्णय प्रक्रियेमध्ये नागरिकांचा सहभाग वाढेल. तसेच स्थानिक समस्यांवर जलद रीतीने उपाययोजना करता येतील. तर या प्रस्तावाची प्रक्रिया सविस्तर अशी आहे की प्रथम स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा स्थानिक विकास समिती या माध्यमातून प्रस्ताव तयार केला जातो. नंतर राज्य महसूल विभाग किंवा संबंधित प्रशासकीय विभाग प्रस्तावाचा सखोल अभ्यास करतो, ज्यात भूगोल, लोकसंख्या, आर्थिक संसाधने, सामाजिक गरजा आणि राजकीय परिणाम यांचा विचार केला जातो. या अभ्यासानंतर प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळासमोर सादर केला जातो आणि मंजुरी मिळाल्यानंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून नवीन जिल्हे आणि तालुके स्थापनेसाठी प्रशासन कार्यान्वित केले जाते.
तसेच नवीन जिल्हे आणि तालुके तयार झाल्याने प्रशासन अधिक जवळ येईल, कायदे नियमांची अंमलबजावणी प्रभावी होईल, पोलीस, महसूल आणि इतर प्रशासकीय कार्यालयांचे कामकाज जलद गतीने होण्यास मदत होईल, स्थानिक विकासाला चालना मिळेल, नवीन रस्ते, शाळा, हॉस्पिटल्स, औद्योगिक प्रकल्प सुरू होतील, रोजगारांच्या संधी वाढतील, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासाला चालना मिळेल, प्रशासन आणि नागरिक यांच्यातील दुवा मजबूत होईल, स्थानिक प्रतिनिधित्व सुधारले जाईल, विविध समुदायांचे हित साधले जाईल, स्थानिक नागरिकांना प्रशासनाच्या सुविधा आणि योजनांचा लाभ मिळेल, विकासात्मक योजना प्रभावी होतील, स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन मिळेल, आर्थिक व सामाजिक समतोल राखला जाईल, संपूर्ण राज्याचा विकास गतिमान गतीने होईल, प्रशासनाच्या निर्णयांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे शक्य होईल, नागरिकांना जलद रीतीने आणि सुलभ गतीने सेवा मिळण्यास मदत होईल, स्थानिक प्रशासनाची जबाबदारी पारदर्शक होईल, स्थानिक प्रशासनाच्या नियमांमध्ये नागरिकांना सहभाग घेता येईल, स्थानिक प्रशासन अधिक सक्षम बनेल आणि राज्यातील एकूण विकास प्रक्रियेमध्ये स्थिरता येण्यास मदत होईल. तर महसूल मंत्री chandrashekhar bawankule हे प्रशासकीय सुधारणा व स्थानिक विकासाला चालना देण्याच्या दृष्टीने या प्रस्तावावर भर देत आहेत. या प्रस्तावामुळे नागरिकांना शासनाच्या सुविधा जवळजवळ येतील, स्थानिक प्रशासन कार्यक्षम बनेल, सामाजिक, आर्थिक, भौगोलिक आणि राजकीय दृष्टिकोनातून संतुलित विकास साधला जाईल, स्थानिक रोजगार, औद्योगिक प्रकल्प, शाळा, हॉस्पिटल्स, रस्ते आणि अन्य विकासात्मक योजना अधिक जलद रीतीने पार पाडता येतील, अर्थात राबवता येतील. नागरिकांना अधिक चांगल्या सुविधांसाठी प्रशासनाजवळ जाता येईल, कायदे आणि नियमांची अंमलबजावणी अधिक परिणामकारकरित्या करता येईल आणि संपूर्ण राज्यातील विकास गतिमान होण्यास मदत होईल. तर या प्रस्तावामुळे महाराष्ट्रातील प्रशासनीय व्यवस्था आणि रचना अधिक सुस्थितीत होईल आणि प्रभावी होईल, नागरिकांच्या गरजा अधिक जवळून पूर्ण होतील, सामाजिक व आर्थिक विकास संतुलित राहील, स्थानिक प्रतिनिधित्व मजबूत होण्यास मदत होईल, औद्योगिक आणि व्यावसायिक विकासाला चालना मिळेल, रोजगारांच्या संधी वाढतील आणि राज्यातील नागरिकांचं जीवनमान उंचावेल. महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या नेतृत्वाखाली हा प्रस्ताव राज्याच्या दीर्घकालीन विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ नक्की तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.